रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काल त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आपला स्वतःच्या संघटना काँग्रेसमध्ये विलीन करून प्रवेश घेतलाय. शेख नईम शेख लाल यांनी यापूर्वी समाजवादी पक्षाची जिल्हाध्यक्ष पदाची धुरा यशस्वीपणे पार पाडून जिल्ह्यामध्ये संघटन वाढीसाठी महत्त्वाचं कार्य केलं होतं. त्यानंतर विचारांच्या मतभेदामुळे त्यांनी स्वतःचा राष्ट्रीय लोकमंच हा संघटना स्थापन करून आपली वेगळी राजकीय ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीपासूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे अनेक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आंदोलनाच्या माध्यमातून शासनाशी भांडून महत्त्वाच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलेलं आहे. आपल्या राजकीय आणि सामाजिक कार्यामुळे त्यांनी हिंगोली शहरासह हिंगोली जिल्ह्यामध्ये आपले संघटन मजबूत केलेलं दिसून येतं. आज त्यांनी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. यावेळी आमदार अमरनाथ राजूरकर, डॉक्टर अंकुशराव देवसरकर, दिलीपराव देसाई जिल्हाध्यक्ष, भास्करराव बेंगाळ तालुकाध्यक्ष, बापूराव पाटील तालुकाध्यक्ष, पवन उपाध्याय शहर अध्यक्ष, दाजीबा पाटील, संतोष जगताप, शेख अनिस शेखलाल, शेख नईम शेखलाल, रवी जयस्वाल, शेख बसीत, शेख नौमन नईम उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुदुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.